आपल्याला आठवण असेल, ज्या महिला इथे पन्नासच्या आधीच्या आहेत, तेव्हा आपले हिंदोळे असायचे आणि आपण लहान मुलांना घेऊन हिंदोळ्यामध्ये बसायचो आणि गाणी गायची, कारण मुलं रडायची. एक मुलगा ओटीवर बसलेला आहे, एक मुलगा झोपाळ्यात आहे आणि आई वाडे कुठे कुठे वाडीत गेले आहेत आणि आपण हिंदोळ्यात घेऊन गाणं बोलायचं. ते गाणं आपण आता ऐकणार आहोत. उगले मोगले नासलो नासलो, तुझे पिले पासलो पासलो, पासासा एक पण मरोया मरोया, गाडा गोडे नेवोया नेवोया, गाडा पडला आजोळी आजोळी, पिलाशी झाली बाय वाटोळी वाटोळी, अबाय नेसली पाटोळी पाटोळी, अबायसा पाटोळा गाजेला गाजेला, गाजता गाजता धोवेला धोवेला, धुयता धुयता फाटेला फाटेला, फाटता फाटता शिवेला शिवेला, शिविता शिविता सुय मोडल्यो सुय मोडल्यो,
चिपण्यो बायो पळाल्यो पळाल्यो,
बना ओळ्या निकाल्यो निकाल्यो, बनाला आले आंबे आंबे, मुंबई नेता पिकले पिकले, ठाण्या नेता विकले विकले, ठाण्याचा नवरा करशील काय करशील काय, शंभर सापे भरशील काय भरशील काय, शंभर साप्याला वारणा नाय वारणा नाय, पाटला बायकोला खाना नाय खाना नाय, एगो एगो आपल्या घरा आपल्या घरा, सासूचे हातपाय धविने धविने, सुल्योर खापरी ठविने ठविने, एक देने मोजेसला मोजेसला, एक देने
शिशिंबायला शिशिंबायला,
बी ठविने सुली मांगे सुली मांगे, तटने आली मांजर मांजर, मांजर गीती पळाली पळाली, बना ओळ्या निकाली निकाली, बेडात जाऊन बेली बेली, बेडमिने आले कुत्रे कुत्रे, बावतीस तंडे आलो आलो, दांडो घेऊन लागलो लागलो, जय कुपारी
पाटील गायलो
गायलो, जय कुपारी
जय कुपारी.